मला मी जेव्हा काम करत असताना गणपत ऐकवाडे मला प्रतिस्पर्धी समजत होते पण मी कोणत्याही प्रकारचा स्पर्धक नव्हतो मी कार्यकर्ता म्हणून एक कल्याणपूर्वेचा सुजान नागरिक म्हणून मला कल्याणपूर्वेची दशा हे बघवत नव्हते म्हणून मी ते कार्यरत करत होतो प्रत्येक वेळी आमदार गणपती यांचा माझ्या बाबतीत रोष होता कोणत्याही प्रकारचं व्यावहारिक बिझनेस करण्याच्या कारणानेसुद्धा काही ठिकाणी मी त्या ठिकाणी काम करत असतानासुद्धा समोरच्या लोकांना भड दम देणं मला अडचणी करणं ह्या सातत्याने चालू होत्या आणि त्याने शेवटचा हा जो शेतकऱ्यांना मी न्याय देण्याचा प्रयत्न करत होतो त्या ठिकाणी अतिशय क्रूरपणे माझ्यावरती हल्ला केला आणि आज मी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने कल्याणकारांच्या मायबाप जनतेच्यामुळे मी आज आपल्यासमोर आहे मला अभिमान आहे मी गोरगरीब शेतकऱ्याच्या बाजूने लढलो आणि त्यांच्या हितासाठी मी माझ्या अंगावर गोळ्या चेरल्यास त्याबद्दल मला अभिमान आहे माझ्या परिवाराला अभिमान आहे येणाऱ्या काळामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत मी कल्याणपुरेसाठी प्रत्येक गाडी अडचणीसाठी विकासकामं असू द्या किंवा त्यांच्या आरोग्य संबंधित असू द्या शेवटच्या श्वासापर्यंत काम करेल असं या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून नागरिकांना सांगू इच्छितो पोलिसमध्ये त्यांनी असे बरेच भांडणं पोलिसांसोबत केलेले आहेत मला वाटतं तो मुळात बी जे पीमधून बी जे पीचा मुळात ते कार्यकर्ते नाही आहेत त्यांनी फक्त संधी साधून दोन हजार एकोणीसला इलेक्शन मतांसाठी बी जे पीमधून लढली त्यांनी बऱ्याच वेळा आपल्या माध्यमातूनसुद्धा सांगितलं की इनडिफेंट ते लढणार आहेत मला माहिती आहे बी जे पीचे हे संस्कार नाही आहेत बी जे पी पक्ष हा सर्वसामान्यांसाठी आहे मला देवेंद्र फडणवीसांवरती विश्वास आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांवरती विश्वास आहे आणि पोलीस कर्मचाऱ्यांवरती विश्वास आहे ज्या पद्धतीने माझ्यावरती हल्ला झाला ते जे ठिकाण आहे संविधानात्मक दालन आहे ते आणि अशा ठिकाणे हल्ला केल्यानंतर मला असं वाटतं की ते मला न्याय मिळेल आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा मिळेल जेणेकरून महाराष्ट्रात पुन्हा अशी घटना घडणार नाही असं मला वारंवार सांगितलं मी शेतकऱ्यांचे बिल्डर पैसे देण्यासाठी आग्रही होते पण आमदार गणपत गायकवाड ते पैसे स्वतः बळकवायचा प्रयत्न करत होते शेतकरी गोरगरीब असल्यामुळे त्यांच्यावरती अन्याय होत होता माझ्यासारखा जेव्हा त्यांच्यासाठी अन्यायासाठी धावून गेल्यानंतर ही अवस्था माझ्यासोबत झाली तर आपण सर्वसामान्यां बाबतीत आमदार गणपती गायकवाड कशा पद्धतीचा क्रूरपणा त्यांनी दाखवला हे आपल्या सगळ्यांनी पाहिलं आहे मला वाटतं मी येणाऱ्या काळामध्ये न्यायालयीन लढाई लढेल आणि शेवटपर्यंत न्यायालयाच्या माध्यमातून लढेल जेणेकरून असा प्रकार जीवनामध्ये कोणासोबत घडणार नाही प्रत्येकाला परिवार असतो तसा माझासुद्धा परिवार आहे माझासुद्धा परिवार माझ्या एकट्यावर चालतो तो आज उघड्यावर पडला असता पण आप अमाप लोकांच्या प्रार्थना आशीर्वाद माझ्या आईच्या आशीर्वादाने माझ्या आईवडिलांच्या पुण्याने मान्य श्रीकांत शिंदेसाहेबांच्या प्रयत्नाने मी आज आपल्यासमोर आहे त्याबद्दल मी सगळ्यांचा धन्यवाद देतो